सतराशे. कुठला माल आहे? दहीदुले. तर हे दादा आहे आपले दहीदुले. सतराशे पासष्ट रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी. दहीदुल्याचा कांदा आहे, सतराशे पासष्ट. काय भाव गेला? बघू शकता माल मित्रांनो. हे दादा आहे. गाव कोणते दादा? मोरकुरे. मोरकुरेचे रिक्षा सतराशे पंचवीस ना, एक हजार सातशे पंचवीस रुपये गेला आजचा. तर बघू शकता मित्रांनो माल किती, चारशे चाळीस रुपये खाद आहे, चारशे चाळीस रुपये गेले. कुठला माल आहे? सरले दिगर. सरले दिगरचे शेतकरी आपले. चारशे चाळीस रुपये भाव गेला. काय भाव गेला? साडे सोळाशे, सोळाशे पन्नास रुपये गेला. बघू शकता रिक्षातला माल आहे आपला. तर असा या प्रकारचा माल आहे. गाव कोणतं आहे याचं? सरले दिगरचे शेतकरी आहे पण. एक हजार सहाशे पन्नास. सतराशे पाच. कुठला माल आहे? सतरा पासष्ट. एक हजार सातशे पासष्ट रुपये गेलाय मित्रांनो. सावरपाडा चापापाड्याचा माल आहे. वीरशेत जवळचा का? वीरशेत जवळचा ना? सौंदाना चापापाड्याचा माल आहे. बघू शकता रिक्षातला माल सतराशे पासष्ट ना, एक हजार सातशे पासष्ट. तर पिकअपचा माल आहे मित्रांनो. बघू आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? अठराशे. एक हजार शंभर रुपये गेला, अकराशे रुपये गेला. हा कुठला माल आहे? कुठला? करंबेळ. करंबेळचे शेतकरी बघू शकता. एक हजार शंभर रुपये गेला. छोटी रिक्षातला माल होता. तर रिक्षातला माल आहे मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारची क्वालिटी. एक हजार सातशे रुपये गेलाय. दादा गाव कोणतं आहे आपलं? हा काय भाव गेला दादा? काय भाव गेला? सतराशे पन्नास. एक हजार सातशे पन्नास रुपये रिक्षातला माल आहे, बघू शकता सतराशे पन्नास. तर बघू शकता इथली आवक आता संपलेली आणि आता ट्रॅक्टरांच्या आवककडे जाऊ आपण. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो ट्रॅक्टरांची आवक किती आहे आता. तर अशा प्रकारे आवक आहे. तर बघू शकता खादचा भाव गेला आज दोनशे रुपये. अशा प्रकारची क्वालिटी खादची दोनशे रुपये. दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ जाऊ. काय भाव गेला दादा?
अठराशे.
अठराशे. तर बघू शकता अठराशे रुपये. हे शेतकरी आपण कुठले? देवळी कराड. काय भाव गेला? अठराशे. बघू शकता अठराशे रुपये गेले. कांदा क्वालिटी अशा प्रकारचे एक हजार आठशे रुपये. त्याचं कोणतं बियाणं होतं? घरगुती. घरगुती बियाणे एक हजार आठशे रुपये. काय भाव गेला दादा?
चौदा पस्तीस.
चौदाशे पस्तीस. कुठला कांदा आहे? सावकी. सावकीचा कांदा आहे. चौदाशे पस्तीस रुपये गेलाय. अशा प्रकारचे कांदा बघू शकता चौदाशे पस्तीस, एक हजार चारशे पस्तीस.
तुम्ही या वाटल्यास.
काय भाव गेला? हजार. एक हजार. कुठला कांदा आहे? तर हे शेतकरी बंधू आहे आपले सावकीचे. तर सावकीचा कांदा आहे, एक हजार रुपये गेला. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारचा माल आहे. हे शेतकरी दादा आहे. गाव कोणतं आहे दादा आपलं? तुमचं आहे का शेत? वणीचं पुणेगाव. तर अशा प्रकारची गोल्टी. आणि भाव काय गेलाय? तेराशे पंचवीस, एक हजार तीनशे पंचवीस रुपये भाव गेला. बघू शकता दादा, अशा प्रकारचा माल आहे. हे दादा शेतकरी. गाव कोणतं आहे दादा आपलं? खालप. खालपचे शेतकरी. माल बघू शकता. आणि भाव काय घेतला? तेराशे तीस. अशा प्रकारचा कांदा आहे, तेराशे तीस रुपये, एक हजार तीनशे तीस रुपये गेला आहे. तर शेतकरी नाही इथं एक हजार तीनशे ऐंशी रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टरमधला माल आहे, एक हजार तीनशे ऐंशी. किती? दोन हजार. तर बघू शकता. गाव कोणतं आहे आपलं? शेतकरी कोण आहे? हे दादा शेतकरी, हे सगळे शेतकरीच आहे इथं. दोन हजार रुपये भाव गेला. बियाणं कोणतं होतं याचं? चव्हाण. चव्हाणचे. आणि गाव कोणतं आहे? शिवबांडणे. शिवबांडणे. दोन हजार रुपये गेले. बघू शकता, दोन हजार रुपयाचा कांदा गेला होता. तर बघू शकता मित्रांनो, पंधराशे सत्तर रुपये जायला, एक हजार पाचशे सत्तर, पंधराशे. तर बघू शकता सोळाशे सत्तर, एक हजार सहाशे सत्तर रुपये जायले. गाव कोणतं आहे आपलं? काटरे. काटरे दिगरचे शेतकरी. एक हजार सहाशे सत्तर, सोळाशे पाच. बघू शकता सोळाशे पाच रुपये जायले. सोळाशे पाच गेलेला आहे, एक हजार सहाशे पाच. आणि गाव कोणते दादा आपलं? बरडपाडा. कोणता? बारीपाडा. बारीपाडा डांग सौंदाना. बारीपाडा डांग सौंदाण्याचा कांदा आहे. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलो आपण. एक हजार सातशे रुपये गेला आहे. तर कांद्याची क्वालिटी बघू बरं. थांबा एक मिनिट एक. तर बघू शकता अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा आहे. तुम्ही शेतकरी का? काय भाव गेला? सतराशे ऐंशी, एक हजार सातशे ऐंशी. गाव कोणतं आहे आपलं? शिवदा. कुठला गाव? गाव बारडमोक. तर बारडमोकचा कांदा आहे सतराशे ऐंशी ना, एक हजार सातशे ऐंशी. आणि बियाणं कोणतं होतं याचं? मी गोल्डनचं बियाणं आहे, सतराशे ऐंशी रुपये. तर पुढचा ट्रॅक्टर बघू. काय भाव गेला दादा? भाव काय गेला?
हो, पंधराशे पंधराशे चाळीस.
हा, पंधराशे चाळीस. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे?
जाईन तुला.
दहीधुले. दहीधुल्याचा कांदा आहे, एक हजार पाचशे चाळीस. आणि बियाणं कोणतं आहे का?
येलो.
येलोरा. येलोराचं बियाणं आहे, एक हजार पाचशे चाळीस रुपये.
तर बघू शकता मित्रांनो, माल एक हजार सातशे रुपये आहे. एक हजार सातशे रुपये गेलाय. अशा प्रकारचा माल आहे. गाव कोणतं आहे दादा आपला? पिळकोस. एक हजार सातशे पन्नास. तर बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे पन्नास रुपये गेले आहे. आणि कुठला कांदा आहे? गणोरे. गणोरेचा कांदा आहे. तर बघू, तुम्हाला माल दाखवतो कसा आहे. अशा प्रकारची कांदा क्वालिटी. सतरा किती? एकोणीसशे एकोणीसशे पन्नास, एक हजार नऊशे पन्नास. कांद्याचं बिया घरचंच धरलेलं बियाणं आहे त्यांचं. अठरा पंचावन्न. तर बघू शकता, एक हजार आठशे पंचावन्न रुपये जायचे. कुठला माल आहे? देसराणे. देसराणेचा माल अठराशे पंचावन्न. तर गोल्टीचं ट्रॅक्टर आहे. काय भाव गेली गोल्टी? अकराशे पाच. गोल्टी अकराशे पाच रुपये. तर तर बघू शकता मित्रांनो, एकोणीसशे पाच रुपये. कुठला कांदा आहे? तळवाडे दिगर. तळवाडे दिगरचा कांदा आहे. एक हजार नऊशे पाच रुपये. तर बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी. अशा प्रकारचा कांदा एक हजार नऊशे पंचावन्न. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय आपण. बघू शकता कांद्याची क्वालिटी कशी. विचारू शेतकऱ्याला. आपला कांदा आहे का?
हा.
कुठले आपण?
तीस पाडा, तीस पाडा.
चिंचपाडा. आणि काय भाव गेला?
सतराशे साठ.
सतराशे साठ. एक हजार सातशे साठ रुपये गेलाय. सतराशे साठ रुपये.
सतराशे.
तर बघू शकता, ट्रॅक्टर भरायचं काम चालू आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? सतराशे. एक हजार सातशे रुपये गेला. बघू शकता कांदा क्वालिटी. अशा प्रकारची कांदा क्वालिटी. सतराशे रुपये. काय भाव गेला हो? तेराशे. तुमचा आहे का? एक हजार तीनशे रुपये. कुठला कांदा आहे? ओझर. ओझरचा कांदा आहे. तेराशे. काय भाव गेला हो दादा?
अठराशे.
अठराशे. कुठला कांदा आहे?
चालेल.
साल्हेर. साल्हेर पासून शेतकरी आले मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं याचं?
ते नाही सांगता येणार.
तर बियाणं नाही सांगता येणार, पण कांदा क्वालिटी एक नंबर आहे. किती? हजार आठशे रुपये. बघू शकता. बघू शकता मित्रांनो, कांदा क्वालिटी. साल्हेर जवळून शेतकरी आले आपल्याकडे. शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती आपण येते. एक हजार आठशे रुपये त्यांचा भाव गेलाय. हे दादा आहे शेतकरी आपले. आपण साल्हेरचे आहे ना दादा? साल्हेरचे. अठराशे रुपये गेलाय. काय भाव?
वही गया नाही बाहेर बाकी का वही गया.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे गाव? साकोरे. साकोरे. साकोऱ्याचा कांदा आहे. एक हजार सातशे रुपये गेला. बघू शकता, अशा प्रकारचा माल आहे. सतराशे रुपये. बाबा आहे आपले शेतकरी. बाबा, कुठले आपण? नाळीत. नाळीचे शेतकरी. हे दादा पण आहेत नाळीचे त्यांच्यासोबत. तर बघू आपण कांदा क्वालिटी कशी. अशा प्रकारचे कांदा क्वालिटी. आणि भाव काय गेला दादा? दोन हजार. हे दादांचं बियाणं कोणतं होतं बाबा याचं?
त्या दिवाना तिथं कोणी नाही फोटो गावाला.
हा हा, तर घरगुतीच बियाणं आहे.
हा, गणपतीचा भाव.
दोन हजार ना?
हा, दोन.
दोन हजार रुपये गेले हा.
तर शेतकरी आपले कांदे भरताय, बघू शकता त्यांचा कांदा. कुठले आपण?
निमपाडा.
निमपाडा. काय भाव गेला हा?
सतराशे.
सतराशे. बघू शकता सतराशे सतराशे रुपये भाव गेला होता. तर पुढचं ट्रॅक्टर बघू लगेच. खाद आहे एक, अं, बघू शकता अशा प्रकारची तीनशे साठ रुपये खाद गेले. अशा प्रकारचा कांदा आहे एक हजार एक हजार सातशे पाच. तुम्ही का शेतकरी? तर हे शेतकरी दादा, कुठला कांदा आहे?
पाचवी.
कुठला?
पाचवी.
पाचवी. तर बघूया आपण. अशा प्रकारचा आहे कांदा, सतराशे पाच ना? काय भाव घ्या?
दोन हजार.
दोन हजार. तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी. कुठला कांदा आहे?
शृंगारवाडी.
शृंगारवाडी. शृंगारवाडी दळवट जवळचा कांदा आहे मित्रांनो आणि दोन हजार रुपये भाव गेलाय. याचं बियाणं कोणतं होतं? घरगुतीच बियाणं आहे, धरलेलं बियाणं आहे त्यांनी. बघू शकता अशा प्रकारची कांदा क्वालिटी, दोन हजार. बघू शकता मित्रांनो कांदा कसा आहे, अशा प्रकारचा आहे कांदा. कांदा हे दादा आपले शेतकरी. गाव कोणते दादा? दळवट. तर त्यांचा कांदा आहे, बघू शकता सतराशे रुपये भाव गेला, बघू शकता. हे त्यांचा ट्रॅक्टर आहे आणि हा त्यांचा कांदा आहे, बघू शकता कांदा क्वालिटी. तर बघू शकता मित्रांनो कांदा एक हजार पाचशे. कुठला कांदा आहे?
पिंपळे.
पिंपरी.
पिंपळे.
पिंपळे. पिंपळ्याचा कांदा आहे, सात पंधराशे रुपये.